मागच्या प्रकरणामध्ये आपण डेस्कटॉप आणि स्टार्ट बटनच्या मूळ संकल्पनांचा अभ्यास केला. कीबोर्ड आणि माऊसची मूलभूत माहिती बघितली. विंडोजमध्ये प्रत्येक प्रोग्राम हा त्याच्या चौकटीत सुरू होतो. प्रत्येक प्रोग्रामला स्वतःच्या अशा काही मर्यादा असतात. प्रत्येक प्रोग्रामच्या चौकटीत असे काही कॉमन घटक असतात की ज्यांचा वापर त्यांच्या बाह्य व्यवस्थापनासाठी होतो. विंडोज ही मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम आहे. मल्टी म्हणजे अनेक आणि टास्किंग म्हणजे कार्य करणे. WINDOWS XP मध्ये एकाच वेळी अनेक प्रोग्राम सुरू ठेवता येऊ शकतात. विंडोचे व्यवस्थापन सर्वसामान्यपणे विंडोचे घटक ज्यांचा वापर विंडोच्या व्यवस्थापनेत होतो. उदाहरणार्थ minimize, maximize, restore, move, size, अनेक प्रोग्राम्स एकाच वेळी हाताळणे, कॅस्केड, टाईल, विंडोचे प्रकार इत्यादी बाबींचा विचार आपण या प्रकरणामध्ये करणार आहोत.